नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं BSc नर्सिंगच्या ॲडमिशन प्रक्रियेच्या संदर्भाने तिसऱ्या राऊंडच्या संदर्भाने चॉईस फिलिंग झालेली होती. काल सायंकाळी उशिरा हा राऊंड जाहीर झाला, परंतु त्याबद्दलची अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवता आलेली नव्हती. या व्हिडिओच्या माध्यमातून BSc नर्सिंगच्या तिसऱ्या राऊंडच्या संदर्भाने रिपोर्टिंगची डेट काय असेल, ॲडमिशन घेण्याच्या संदर्भाने इतर सगळ्या गाईडलाईन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता सगळ्यात पहिले हा जो तिसरा राऊंड जाहीर झालेला आहे, याच्या रिपोर्टिंगची जी डेट असणार आहे ती 15 सप्टेंबर असणार आहे. आज ऑलरेडी 12 सप्टेंबर आहे. इथून पुढं साधारण 13, 14 आणि 15, तर अजून जवळजवळ 3 दिवस त्या ठिकाणी रिपोर्टिंगला उपलब्ध आहेत. 15 तारखेपर्यंत तुम्हाला संबंधित कॉलेजला जाऊन रितसर फीज भरून, ओरिजिनल डॉक्युमेंट सबमिट करून ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण करायची आहे. ज्या मुलांचं कॉलेज अपग्रेड झालेलं असेल, म्हणजे होऊ शकतं की ज्यांनी दुसऱ्या राऊंडला ॲडमिशन घेतलेलं आहे आणि परत चॉईस फिलिंग केलेली होती, जर त्यांचं कॉलेज बदललेलं असेल तर त्यांना अगोदरच्या कॉलेजला जाऊन तिथले सगळे डॉक्युमेंट्स परत घेऊन नवीन DD काढून या नवीन कॉलेजला रिपोर्टिंग करणं बंधनकारक आहे. त्यानंतर ज्या मुलांचं पहिल्या कॉलेजला पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन झालेलं होतं, परंतु नंतर चॉईस फिलिंग केली नाही किंवा अपग्रेड झालेलं नाही, परंतु आता झालेलं असेल, तर अशा विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडमध्ये मिळालेल्या कॉलेजला जाऊन आपले सगळे डॉक्युमेंट्स वगैरे परत घेऊन या तिसऱ्या राऊंडमध्ये मिळालेल्या कॉलेजला ॲडमिशन घेणं कंपल्सरी आहे. परंतु असेही मुलं असे असू शकतात की ज्यांना पहिल्या दुसऱ्या राऊंडमध्ये ॲडमिशनच मिळालं नाही, परंतु आता तिसऱ्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालेलं आहे. तो अशा विद्यार्थ्यांना काय करावं लागणार आहे, तर डिरेक्टली नवीन जे कॉलेज मिळालेलं आहे त्या कॉलेजच्या नावानं जे काय डिटेल्स असतील त्या संदर्भानं त्यांच्या कॅटेगरीनुसारचा DD काढून या नवीन कॉलेजला त्यांना रिपोर्टिंग करणं बंधनकारक आहे. आता असं होऊ शकतं की चॉईस फिलिंग केली, कॉलेजेस टाकले, परंतु कॉलेज पाहिजे त्या लोकेशनला मिळालं नाही किंवा मिळालेलं कॉलेज आवडलं नाही, तर हे सगळे ऑप्शन्स या ठिकाणी उपलब्ध नाही आहेत. मिळालेल्या कॉलेजला ॲडमिशन घेणं हे कंपल्सरी आहे. जर तुम्ही ॲडमिशन घेतलं नाही तर तुम्ही राऊंडच्या बाहेर जाऊ शकता. त्यामुळे जे जे या प्रक्रियेत आहेत अशा सगळ्या मुलांनी दिलेल्या तारखेच्या आतमध्ये जाऊन संबंधित कॉलेजला रिपोर्टिंग करणं बंधनकारक आहे, कंपल्सरी आहे. जर आपल्याला मिळालेलं कॉलेज फायनल करायचं आहे तर त्या ठिकाणी आपण 15 तारखेला सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत रिटेन्शन फॉर्म भरून हे कॉलेज आपलं फायनल करू शकता. सो जे जे BSc नर्सिंगच्या प्रक्रियेत होते त्या संदर्भाने काल सायंकाळी सिलेक्शन लिस्ट आलेली आहे. आपण संबंधित कॉलेजला रिपोर्टिंग करण्यासाठी 15 तारखेपर्यंत सायंकाळी 5:30पर्यंत वेळ आहे. सो जे जे या प्रक्रियेत होते या सगळ्या मुलांनी याची नोंद घ्यावी. महत्त्वाचे अपडेट आपल्या सगळ्यांसाठी. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.